श्री.मनोहर (दादा) यशवंत बोराडे, अध्यक्ष, आनंद एज्युकेशन सोसायटी, तालुका जिल्हा नाशिक आणि माजी नगरसेवक, स्थायी समिती सदस्य, नाशिक महापालिका यांचा 71वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन करण्यात आले. न्यू इंग्लिश स्कूल पिंपळगाव खांब या शाळेच्या वतीनं आणि माजी विद्यार्थ्यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचे आयोजन शाळेच्या प्रांगणात करण्यात आले. परिवारातील महिला सदस्यांनी त्यांचे 71 दिव्यांनी औक्षण केले. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील, शैक्षणिक, राजकीय, पंचक्रोशीतील सर्व नागरिकांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगर समाज कल्याण मंत्री बबननाना घोलप होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सुधाकरजी बडगुजर उपस्थित होते. या कार्यक्रमात सुधीर तांबे, माजी आमदार रवींद्र नाना पगार, जिल्हाध्यक्ष नितीनजी ठाकरे, मराठा विद्याप्रसारक समाज, गोकुळशेठ आनंदराव पिंगळे, सुनील केदार, BJP अध्यक्ष नाशिक, भगवान दोंदे, केशव पोरजे, जगदीश पवार, सोमनाथ बोराडे, अशोक सावंत, माजी शिक्षण मंडळ सभापती मनियार गडकरी, चोपडा, शंकरराव कसबे आदी मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. विजेत्यांना शालेय साहित्याचं बक्षीस देण्यात आले. माजी विद्यार्थ्यांनी देखील उत्स्फूर्त सहभाग नोंदवून गौरव मिळवला. कार्यक्रमात उपस्थित सर्व मान्यवरांनी दादांच्या सामाजिक आणि शैक्षणिक कार्याची स्तुती केली. त्यांच्या नगरसेवक कार्यकाळातील विकास कामांचे कौतुक करत भविष्यात दादांनी पुन्हा नेतृत्व करावे अशा शुभेच्छा व्यक्त करण्यात आल्या.
आत्ता जरी आम्ही एका पक्षात आलो असेल तर उद्देश काय, आम्हाला तिथे काय मिळवायचं आम्हाला? ते 71 वर्षाचे, मी 71 वर्षाचे, आमच्यामध्ये 4 महिन्याचा फरक आहे. मी 4 वर्षांनी दादाला मोठा आहे. माझी जन्मतारीख 2/4/54, तुमची 54, म्हणजे 4च महिन्याचा फरक आहे. आणि त्यामुळे आम्ही भाऊ म्हणून या भागाचा काय विकास करता येईल या दृष्टीनं आम्ही या पक्षामध्ये प्रवेश केला आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं कामाचा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे, चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी इज्जत मिळत आहे. तुम्ही सगळे सुद्धा आमच्याकडे बघताना आमच्याकडून विकासाच्या अपेक्षा करा, पक्ष काय कोणता काय याचा विचार न करता एक चांगल्या सद्भावनेने. आज माझ्या लक्षात आलं की दादांवर प्रेम करणारी माणसं किती मोठ्या प्रमाणात आहे, कुठून कुठून आली, म्हणजे जिल्ह्याच्या बाहेरची माणसं सुद्धा या ठिकाणी येऊन सत्कार करून गेली. हे त्या माणसाचं कर्तृत्व असतं, हे त्या माणसाचं काम असतं आणि कामामुळेच माणसं येतात. अशा या कर्तृत्ववान माणसाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सगळे एकत्र आलात. खूप लोकांची भाषणं झालेली आहे, खूप लोकांना घाई असते. हल्ली आता जग फार दादांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं अशी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या जीवनामध्ये अजून त्यांच्या अपेक्षा असलेली कामं पूर्ण होत आणि आमचाही हातभार त्यांना या कामामध्ये लागू अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
2007 ते 2012 या कार्यकाळामध्ये नगरसेवक म्हणून काम या विभागामध्ये, या प्रभागामध्ये केलेलं आहे.
दादांची निवडणूक 2012ची निवडणूक अतिशय थोड्या मताने दादा त्या ठिकाणी पराभूत झाले, परंतु प्रभाग रचना करताना गावाचे दोन तुकडे झाले. मनावर घेतलं नाही किंवा भांडले नाही. मला असं वाटतं याच गावातला अमित जाधव म्हणून त्यांनी हायकोर्टमध्ये याचिका केली होती आणि अजूनही त्याच्यावरती निर्णय प्रलंबित आहे.
काम केलं, लोकांकरता काम केलं, म्हणून आज एवढ्या प्रचंड संख्येनं त्यांचं कौतुक करण्याच्या निमित्तानं, त्यांचं अभिनंदन करण्याच्या निमित्तानं आपण एकत्र आलो आहे. जगद्गुरू तुकाराम महाराजांचे एक अभिवचन आहेत, लोकांनी आपलं कौतुक करावं असंच आयुष्य जगलं पाहिजे. कौतुक वाटे झाल्या वेचाचे, नाममंगळाचे तेने गुणे. विचाराचा मोठा आधार त्यांच्या एकूण आचार विचारात असल्यामुळे आज NDCC बँकेमध्ये उच्च अधिकारी होते, महापालिकेमध्ये नगरसेवक, सामाजिक कार्यात त्यांचा फार मोठा वाटा आहे. मी आज या परिसरातील तमाम वारकरी संप्रदायाच्या वतीनं आणि संत सज्जनांच्या वतीनं अशी भगवतचरणी प्रार्थना करतो की मनोहर पंतांना चांगलं आरोग्य मिळावं, ऐश्वर्य मिळावं.
ते सांगत होते की इथं जुनी शाळा होती, इमारत होती, ती काही लोकांनी पाडून टाकली आणि मग त्यांना काही लोक त्या ठिकाणी चिडले आणि त्यांच्याकडे निघाले होते काठ्या वगैरे घेऊन. तेव्हा मनोहरदादांनी सांगितलं की त्यांनी पाडलं ते चांगलं झालं, त्यांनी कोणी जाऊ नका, ती पाडली म्हणून आता आपण नवीन शाळा बांधतोय. मला सांगा ना, याच्यापेक्षा मनाचा मोठापणा. आणि स्वतःचे 80 लाख, अशोकराव स्वतःचे 80 लाख जे बंगल्यासाठी ठेवले होते त्याच्यातून ही शाळा बांधली. म्हणजे इतकं एक उदार मन त्यांचं आहे.
मनोहर यशवंत बोराडे यांनी उपस्थित असलेल्या सगळ्यांचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले.
माझ्या डोळ्यातून पाणी येत. एवढी सुंदर बँक, आशिया खंडात एक नंबरची जिल्हा बँक. डेरे साहेब जोपर्यंत MD होते तोपर्यंत ते सुंदर बँक चालली. आणि तुम्हाला काय सांगावं, माझ्या गावाने 2007 मध्ये मला नगरसेवक केलं. मी बँकेत होती हो. हे आमचे लहान लहान पोरं होते, अमित जाधव असेल, सोमनाथ बोराडे असेल, तुमचा अंकुश भोर असेल, तुमचा सागर भालके असेल, आमच्या जाधववाडीचा डॉन असेल, लय पोरं. आणि तेच पोरं फिरायचे. लोक म्हणे मनोहर बोराडे काय गावामध्ये बालवाडी फिरतो म्हणे. त्या पोरांनी सांगितलं बालवाडी राम सेतू बांधला होता म्हणे माकडांनी, ते आम्ही माकडे म्हणे, दादाचा सेतू आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.
माझ्याकडे पैसे नव्हते, पण बडगुजर साहेब आणि गोवर्धन गौड या दोघांनी आमच्या दाढेगावला अतिवृष्टी झाली होती, धान्य दिलं, पिंपळगावला धान्य दिलं, पिकअप भरून पाठवले सगळे, पिशव्या पॅक करून, तेल, मीठ, मिरची, तुमचं तांदूळ, आणि मग ते मी वाटलं आणि थोडेसे निधी खर्च आहे म्हणून दोघांनी दिले. बडगुजर साहेब इकडे बसेले. आणि जेव्हा नगरसेवक झालो, पहिले सभापती मला वाटतं तुम्ही झाले का गोवर्धन झाले होते? हा, बडगुजर साहेब झाले. मी मोठी लिस्ट काढायचो, एवढं कामं करा. अरे बाबा, हे बाकीचे नगरसेवक ओरडताना की दर प्रभागामध्ये मनोहर वाड्याच्याच 100 नंबर वार्ड, माझा वार्ड 100 होता, खूप सुंदर, 0 0 1 0 0, तर निधी द्यायचे. मग मी एक आयडिया काढली. विलास ठाकूर होते आयुक्त, ज्या भागात जास्त अडचणी आयुक्ताला फिरवायचं, आणि पण आदल्या दिवशी त्या भागातल्या रस्त्यावरल्या लोकांना आदल्या दिवशी ना शाल आणि गुच्छ नेऊन द्यायचा, तसे काही तेच देतात. आणि 5-25 गुच्छ, 5-25 शाली, 100 नंबर वार्ड असायचा, पण त्याला सपोर्ट तिथं माझे बडगुजर भाऊ माझे जावई द्यायचे.
उपस्थित पाहुण्यांना केळी आणि लाडूंचं वाटप करण्यात आलं. पिंपळगाव खांब, दाढेगाव, वडनेर, दुमाला, पाथर्डी आदी परिसरातील नागरिक, ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.